मोदीजींना पाडण्यासाठी या ठिकाणी सोलापूरमध्ये मशिदीतून फतवे निघायला लागलेत, मी याचा निषेध करतो. आणि पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान खऱ्या अर्थानं वाचवण्यासाठी आपण मोदीजींच्या मागे उभं राहावं. हे अशा पद्धतीने जे फतवे काढून संविधानाला जे खुलं आव्हान देण्याचं काम हे काँग्रेसचे लोक करतायत. मशिदीमधून फतवे निघतायत मोदीजींना हरवण्यासाठी या सोलापूरमध्ये, त्या ठिकाणी वेगवेगळे लोक फिरतायत, याचा मी निषेध करतो. मौलवी फिरतायत की मोदीजींना हरवायचं म्हणून फतवे निघायला लागलेत, वेगवेगळे उर्दूचे पत्रक घराघरात जायला लागलेत, त्यामुळे मी या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो.
ओके.
नमस्कार, मी अमित भोसले, उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर मध्य शहर संघटक. राम सातपुतेच्या पायाखालची जमीन हादरलेली आहे की त्यांना लक्षात आलेलं आहे की महाविकास आघाडीच्या मागं सगळे जनतेचा रोष आहे, त्यामुळं त्यांनी जातीय स्पीड निर्माण होण्यासारखे चुकीचे वक्तव्य करत आहेत व जनतेच्या पुढं काही बोलण्यासारखं नसल्यामुळं काहीही बोलत आहेत की मस्जिदीमधनं फतवे बाहेर पडत आहेत, मौलवी घरी घरी जाऊन प्रचार करत आहेत. तर अशाच एखाद्या समाजाला वेठीस पकडून चुकीचं वक्तव्य करून राजकारण करायची ही पद्धत सगळ्या भारतीय जनता पार्टीची आहे, हे जनतेच्या लक्षात आलेलं आहे. तर राम सातपुते साहेबांना एवढंच सांगतो की आम्ही इथले सोलापूरचे रहिवासी आहे, तुम्ही बीडचे आहे, तुम्हाला काही फरक पडणार नाही आहे. सोलापुरात काही झालं तरी, जाळपोळ व काही झालं तरी तुम्हाला काही फरक पडणार नाही. तर मी जिल्हाधिकारी साहेबांना व पोलीस प्रशासनाला विनंती करतो की लवकरात लवकर राम सातपुते यांच्यावर कारवाई करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.